सण समारंभ, पाहुणचार किंवा लग्नकार्यात आपल्याकडे जिलेबी बनवली जाते आणि सर्वात स्वस्त आणि बनवायला सोपी कोणती मिठाई असेल तर ती जिलेबी आहे. बऱ्याचदा वाटते की जिलेबी बनवणं खूप किचकट काम आहे, परंतु हे किचकट काम नसून जिलेबीसारखी स्वस्त आणि बनवायला सोपी अशी मिठाई दुसरी कोणतीच नाही. तर अगदी बाजारात भेटते त्याचप्रमाणे आतमधून रसरशीत आणि कुरकुरीत जिलेबी आपली तयार आहे. तर रसरशीत आणि कुरकुरीत जिलेबी घरी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी शैला आणि तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर जिलेबीसाठी पाक बनवण्यासाठी मी हे खोल बुडाचं पातेलं घेतलं आहे, म्हणजे आपल्याला पाकामध्ये जिलेबी छान बुडवता येईल. त्याच्यामध्ये मी दीड कप साखर टाकली आणि ही अशी हाताने पसरून घ्यायची पातेल्यामध्ये. दीड कप साखर घेतली म्हटल्यावर आपण पाऊण कप त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर हे पाणी मी टाकले आणि त्याच्याबरोबर दोन विलायच्या पण टाकणार आहे, त्याने जिलेबीचा स्वाद छान येतो. आता पाण्याला चांगली उकळी यायला लागली आणि मग मी त्याच्यामध्ये जो खाण्याचा कलर असतो तो कलर टाकला आहे मी, जिलेबीचा कलर म्हणतात त्याला. हा कलर चांगला मिक्स करून घ्यायचा पातेल्यामध्ये आणि त्याच्याबरोबरच मी तीन चार केशरच्या काड्या पण टाकल्यात आणि छानपैकी मिक्स करून घेते. ह्याचा आपल्याला पाक बनवायचा आहे आणि उकळी आली की मग आपल्याला पाक चेक करायचा आहे. पाक अगदी पूर्ण होऊन द्यायचा नाही, अगदी अर्धवट पाक असतो ना तशा प्रकारातला पाक आपल्याला बनवायचा आहे. थोडासा चिवट आणि अर्धवट तार असलेला पाक आपण बनवणार आहोत. पाक बोटावर घेताना थोडीशी फुंकर मारून घ्यायचा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित चेक करता येतो. आता इथे पाक झालेला आहे आणि मी हा पाक उतरून झाकून ठेवते, म्हणजे तो जसाच्या तसा गरम राहील. आता इथे मी ज्या कपाने आपण साखर मोजली ना त्याच कपाने मी एक कप एवढा मैदा घेतलाय. त्याचबरोबर ह्या पिठामध्ये एक चमचा तुपाचं मोहन घालायचं. हे घातल्यामुळे पिठाचा स्वाद चांगला येतो आणि हे छानपैकी सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे मोहन सगळ्या पिठामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे, कुठल्याही प्रकारच्या गोठळ्या नको आहेत.
बऱ्याच पदार्थामध्ये तो पदार्थ खुसखुशीत व्हावा म्हणून असं मोहन टाकून ते चांगलं पिठामध्ये मिक्स केलं जातं, म्हणजे तो पदार्थ चांगला खुसखुशीत बनतो. आम्ही जेव्हा शाळेत जायचो ना तेव्हा आम्हाला प्रत्येक प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी बेसनाचे लाडू खाऊ म्हणून दिला जायचा. आता या गोष्टीला जवळजवळ पस्तीस वर्ष झाले, परंतु अजूनही या ताज्या आणि गोड आठवणी आठवतात. तुमच्या आहेत का अशा काही आठवणी? प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी गोडच पदार्थ खाल्ले जातात, याचं कारण तुम्हाला काही माहिती आहे का हो? तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता काय करायचं, याच्यामध्ये एक पॅकेट इनोचं टाकायचं आहे. मी हे लेमन फ्लेवरचं घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा मग अर्धी वाटी दही आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकला तरीही चालतं. परंतु ही अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला पाणी टाकून मिक्स करायचे. अगदी सावकाशीने थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करायचे, कारण मैद्यामध्ये पटकन गाठी होतात, आपल्याला त्या गाठी होऊन द्यायच्या नाही आणि मिश्रणही जास्त पातळ करायचं नाही. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण बनवायचे. आणि जर गोठळ्या राहत असेल तर हे मिक्सरमधून फिरून घेतलं तरी चालतं, म्हणजे त्यातल्या गोठळ्या पूर्णपणे जातात. आणि हे मिश्रण असं झालं पाहिजे, एका दिशेने चांगलं फेटून घेत घ्यायचं. त्याच्यानंतर आपण किराणा बाजारातून आपल्याला ज्या प्लॅस्टिकच्या पिशव्या मिळतात किंवा दूध आणतो आपण, त्या दुधाच्या पिशव्या असतात, तर ती एक पिशवी घ्यायची आणि अशी ग्लासामध्ये घालायची. तिचं तोंड ओपन करायचं पुढचं आणि व्यवस्थित ग्लासामध्ये घालून घ्यायची, अशा प्रकारे घालायची आणि मग त्याच्यामध्ये हे मिश्रण ओतायचं. अशा प्रकारे मिश्रण झालं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये गाठी राहिलेल्या नाही आहेत, एकदम प्लेन झाले. पिशवी मोठी असेल तर तोंडाला गाठ मारा किंवा मग एक रबर मारून घ्या आणि एक छोटंसं होल पाडा. जिलबी तुम्हाला बारीक जाड जशी हवी असेल त्याप्रमाणे होल पाडा. आणि कढईमध्ये तेल घेतलंय, तेल चांगलं कडक तापलंय. जिलेबी तळताना ही टिप्स लक्षात ठेवायची की तेल अगदी कडक तापलेलं पाहिजे. तेल जर तापलेलं नसेल तर जिलेबी आपण सोडली की जिलेबी चपटी होते. आतून बाहेरून दोन्ही बाजूने छानपैकी चांगल्या तळून घ्यायच्या. गॅस मध्यम ते फुल आचेवर ठेवायचा. आता छानपैकी या जिलब्या तळलेल्या आहेत आणि ह्या काढून मी आता ह्या पाकामध्ये टाकणार आहे. पाकामध्ये टाकल्यानंतर पण दोन्ही बाजूने खालीवर पलटे करून घ्यायच्या, म्हणजे हा रस त्याच्यामध्ये पूर्ण जातो.
सर्व जिलबी काढून मी पाकामध्ये टाकली आणि दोन्ही बाजूने हलवून खालीवर केल्यात. थोडासा वरून चमच्याने दाब देऊन त्याच्यामध्ये त्या बुडवून ठेवल्यात, म्हणजे सर्व पाक त्याच्यामध्ये मुरेल. आणि आता या पहिल्या पाकात टाकलेल्या जिलबी आपण ह्या ताटामध्ये मी काढून घेणार आहे. त्याआधी ताटावर मी चाळणी ठेवली आणि त्या चाळणीमध्ये काढणार आहे, म्हणजे जास्तीचा जो पाक असतो ना तो या ताटामध्ये पडेल आणि ह्या जिलब्या एकमेकाला चिकटणार नाहीत, अशा सुट्ट्या सुट्ट्या होतील. हे बघा, अशा प्रकारे ह्या चाळणीमध्ये मी काढून घेतल्यात. जो एक्स्ट्रा पाक असेल तो खाली जाईल. आता राहिलेल्या जिलब्या काढून घेऊ. छानपैकी तेल कडक तापलेलं आहे आणि मला थोड्याशा जाड आकाराच्या पाहिजे होत्या म्हणून मी होल होलाचा आकार थोडासा मोठा केला होता. ह्या पण खालून वरून दोन्ही बाजूने चांगल्या तळून घ्यायच्या. आणि आता या पाकामध्ये टाकायच्या. सर्व जिलब्या तळून झाल्यात आणि उलट पालट करून पाकामध्ये पण चांगल्या मुरून घेतल्यात. तर ह्या पद्धतीने मी अशा या चाळणीमध्ये ह्या जिलब्या काढल्यात बघा. सर्व जास्तीचा पाक जो होता ना तो या ताटामध्ये खाली निथळला आहे आणि जिलेबी एकमेकाला चिकटली पण नाही. बघा, अगदी मार्केटमधून आणल्यात अशा जिलेब्या आपल्या तयार झालेल्या आहेत, रसरशीत आणि कुरकुरीत. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. अशीच रसरशीत आणि कुरकुरीत जिलेबी खाऊन आजचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करूया. पुन्हा भेटूया अशा सोप्या आणि उपयुक्त रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.